नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये पाहूया की चण्याला पाणी नेमकं कोण्या दिवसामध्ये द्यावं. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात शेतकरी मित्रांनो की तुम्ही पाणी कधी देणार आहात, नाही का. आजचा या ब्लॉग याच विषयावर आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या श चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर ह्या चना आहे आपला जाकी ब्याण्णव अठरा आणि घाट्यावर आहे, शेंड्यावरची फुल आहे शेतकरी मित्रांनो. शेंड्यावर तीन चार तीन चार फुलं आहे, कडी आहे आणि माल कव्हर झालेला आहे. घाटे पोचटच आहे, परंतु आपल्या चण्यानं का किट कलर पडलेला आहे. आता जर पाणी नाही दिले आपण तर ह्या वरची फुलं गळून जाणार आणि लवकर काळपट पडणार, मग पाणी द्यायला त्रास होईल शेतकरी मित्रांनो, नाही का. जसं आपण तिथे दोन दिवस अगोदर आपण शिप दिलेली होती, तर तिथूनच फरक दाखवत आहे आपल्याला की सपाट्याने ओल कमी होत आहे शेतकरी मित्रांनो. कारण की माझी जमीन कशी आहे, हलकी आहे. तर आज बघा नियोजन केलेले आहे मी, उद्या आपली शिप लागणार आहे इथे. हे बघा दोन्ही तास साईडला केलेले आहे. तर हे बघा आहे, उद्या आपली या जागी शिप लागणार आहे शेतकरी मित्रांनो, असं नियोजन आहे. फुलाची मात्रा कमी आहे, ओल कमी पडन यासाठी आपण पाणी देत आहोत शेतकरी मित्रांनो. आता कालावधी किती झाला शेतकरी मित्रांनो, सत्याहत्तर दिवसाचा कालावधी आहे. सत्याहत्तर दिवसाचा कालावधी म्हणजे पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आणि आपला हरभरा कसा दिसत आहे बघा, माल क माल पकडलेला आहे, घाटे आहे, फुलंही आहे, आहे घाटे आहे, फुलंही आहे. अजून काही घाटे लहान मोठे आहे शेतकरी मित्रांनो, परंतु असं लक्षात येत आहे बारीक निरीक्षण करून बघितलं की पाणी माझ्या चण्याला पाहिजे, कारण की जमीन हलकी आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून मी पाणी देत आहो. तर असं वाटत आहे आज बारीक निरीक्षण करून जर बघितलं, दुपार मी पाहिलं बारा अकराच्या दरम्यान की कुठे कुठे ठिगळे पडलेले आहे शेतकरी मित्रांनो पाणी, आणि कुठे कुठे फुल जडाले आहे. जसं खालची जमीन हलकी आहे का नाही तिथे, त्याच्यावरूनच निष्कर्ष काढला की बा इथे तर फुल गळालं, कारण की मुरमाटी जमीन आहे, वरती याच्यापेक्षा थोडी भारी आहे, पण आठ दिवसांनी इथेही आपल्याला फुल गळतील. पण असं आता होऊ नये म्हणून लगेच आता नाही का पाणी देत आहो मी. तुम्हीही शेतकरी मित्रांनो आपली हरभऱ्याची पोझिशन पाहून पाणी द्या. आता अळी आहे, अळी नॉर्मल आहे, परंतु सर्वात महत्त्वाचा भाग आहे पाणी. पाणी जर गेले की हरभरा आपला भरून येईल, ठस भरून येईल शेतकरी मित्रांनो. आणि फवारणीचंही नियोजन बघूया आपण. पहिले पाणी महत्त्वाचं आहे नाही का.
तर पाणीच नसन भेटलं तर ब घाटे भरणार नाही शेतकरी मित्रांनो. तर उद्याला आपलं पाणी आहे, जास्त नाही आहे, दोन ते अडीच तासाची शीप आहे शेतकरी मित्रांनो, देणार नाही, जास्त नाही देणार आहे, कारण की जास्त जर दिलं तर बुरशी येण्याची दाट शक्यता आहे. कारण की पहिले पाणी एक दीड घंट्याचं पाणी पहिले आपल्या मालावरच पडते, जमिनीवर पडतच नाही. तर दोन अडीच तासाचं पाणी आहे आपलं, कारण की मोटर पाचची आहे, जास्त पाणी फेकते नाही का. तर तुम्ही हे पाणी देताना पाणी साचलं नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. आता तज्ज्ञ लोक म्हणतात पाणी येते अवकाळी नाही का, पण ह्या पाणी येतो नाही येत, कोण्या भागात पडतो कोण्या भागात नाही पडत. पण आपण पाणी दिल्यावर पाणी आलाय वरचा तर त्याला इलाज नाही, नाही का. पण आपल्याला आपले कामं करावीच लागेल. तर ह्या ह्या पूर्ण जो भाग आहे का नाही, हे बघा ह्या माथ्या इथे पाण्याची आवश्यकता आहे. काळपट दिसून राहिला आपल्याला हरभरा, फुल पण आहे, हे फुल, या फुलाला पाण्याचा फायदा होईल. आणि खालची जी पट्टी आहे आडवी तिथे आपण शिप लावली, मी अपलोड पण केलेला आहे व्हिडिओ. चोवीस तारखेला आपण शिप लावलेली होती, चोवीस पंचवीस तारखेला सकाळ दुपार सकाळी शिप लावली होती शेतकरी मित्रांनो आपण हरभऱ्यामध्ये. मी व्हिडिओ पण टाकलेला आहेत. तर तिथे फरक दिसत आहे नाही का, थोडा हिरवा पडला हरभरा, जास्त नाही, कारण की पाणी दिल्यानंतर हरभरा हिरवाच पडतो. आणि आता ह्या पाण्याचा फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, हे जे काही घाटे दिसतात तुम्हाला बघा, हे जे घाटे जे दिसतात ना, हे घाटे पूर्ण ठस भरणार आणि जे वरचे फुल आहे ते घाट्यामध्ये रूपांतर होणार. कारण की आपलं जास्त पाणी नाही आहे शेतकरी मित्रांनो, खूप जास्त नाही आहे. जास्त जर पाणी दिलं की हे वरचे जे फुलं आहेत ना ते गळणार. अति जास्त पाणी नाही. आणि आपण पाणी केव्हा देत आहोत की घाट्याची संख्या भरपूर आहे, मालच माल पकडलेला आहे, घाटे भरपूर आहे, फुलाची संख्या कमी आहे, या पिरियडमध्ये आपण पाणी दिलेलं आहे. म्हणजे सुरुवात करत आहोत आपण उद्यापासून, कारण की जमीन पण उरलेली आहे बघा, नाही हे बघा, तेच नियोजन ठेवून आपण पाणी देत आहोत शेतकरी मित्रांनो, कारण की माल पकडलेला आहे. तर शेतकऱ्यांची लेट हरभरा पेरणी असेल नाही का, तर भर फुलात पाणी नका देऊ, पहिले माल कव्हर होऊ द्या, घाटे पकडले नंतर तुम्ही पाणी देऊ शकता. जर पाण्याची मात्रा कमी झाली असेल, ओल कमी झाले असेल आणि घाटे जर भरणीला सुरुवात झाली असेल तेव्हाही पाणी देऊ शकता नाही का. भर फुलात पाणी नका देऊ, आणि जे भारी जमीन आहे ना शेतकरी मित्रांनो, त्या भारी जमिनीला तर पाण्याची शक्यतो तशी आवश्यकता पडत नाही, पण एक पाणी जर तुम्ही दिले तर नक्की भरून येतो हरभरा. हलक्या जमिनीला एक पाणी पाहिजे. जसं माझी हलकी जमीन आहे ना, मी पाणी देत आहोत तर पाहिजेच पाणी. आता समोर घाटे भरणार नाही, फुल जडते शेंड्यावरचं, मग समोर चिरमटलेले दाणे येतात, भरत नाही मग, नाही का. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, बराचसा अनुभव आहे मला, आणि हे शेवटचं पाणी दिले ना तरी शेवटचे दाणे जे आहे की नाही ते चिरमटतात. तर का चिरमटतात याला एक कारण आहे, थंडी नाही राहत, थंडी पाहिजे. तर दरवर्षी आपण पाणी देतो शेवटचे भरली पाहिजे म्हणून, पण दरवर्षी काही ना काही हिरवट दाणे, बारीक दाणे राहता म्हणजे राहताच, सर्व सारखा भरत नाही शेतकरी मित्रांनो चना, नाही का. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की बा भाऊ मी पाणी दिलं होतं शेवटचं, तुम्ही म्हणत होते का बा हरभरा ठस भरणार, भरला नाही, पण काही ना काही पर्सेंटेज आहेच, पण ते राहतात शेतकरी मित्रांनो. कारण की सर्व झाडं सर्व बी बियाणं सारखं राहत नाही, काही कुपोषित दाणे राहतात आणि काही झाडाला ओल पुरते, काही झाडाला ओल नाही पुरत, काही झाडं बिमार पडतात, नाही का, ते भर भरण क्षमता होत नाही आणि वातावरणाचाही इफेक्ट होतो त्याचा, तर म्हणून काही दाणे नाही का भरत नाही शेतकरी मित्रांनो. पण सर्रास भरत नाही शेतकरी मित्रांनो, पण नव्वद टक्के भरण पाणी दिल्यानं होते, फक्त दहा ते पाच टक्केच राहतात, भरण होत नाही. नव्वद पंच्याण्णव टक्के भरण होतेच होते. तर तुम्ही पण द्या शेतकरी मित्रांनो. जशी माझ्या हल हरभऱ्याची क्वालिटी आहे, कशी अवस्था आहे माझ्या हरभऱ्याची, तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण घाटेच घाटे दिसत असेल बघा, है ना. बारीक नजरेनं पहा, घाटे घाटे, फुलाची मात्रा कमी दिसत असेल. जे काही एकट दुकट फुलं आहेत ते गळणार नाहीत, कारण की पाणी आपलं जास्त नाही आहेत, दोन ते अडीच तासाचंच पाणी आहेत. तर बघा शेतकरी मित्र कमेंट करत होते की तुम्ही कधी पाणी देणार आहेत, तर बघा उद्या अठ्ठ्याहत्तर दिवस होतो, नाही का. मी सांगितलं होतं की ऐंशी पंच्याऐंशी या कालावधीमध्ये पाणी आवश्यकता पडेल आणि मी सांगितलं होतं की बी मी बी देणार आहेत पाणी, तर ती वेळ आलेली आहेत. तसं तो दोन दिवस अगोदरच पाणी देत होतो, नाही का, पण आता पाणी द्यावे लागेल आपल्याला, कारण की असं चिन्ह दिसत आहे इकडून पार सोकत सोकत चाललेला आहे. आता जसजसा काळ होतो का नाही हरभऱ्याचा, जसजसे दिवस होत राहतात तस तसं हरभरा पिवळा पडतो, घाटे भरतात. मग आता हे वीस दिवस आहे अजून आपल्या इकडे, हरभरा हिरवाच आहे, तर या अवस्थेत पाणी देऊन द्या. माल पण पकडलेला आहे म्हणून मी पाणी देत आहो. जर फुलंच फुलं असते ना तर पाणी नसतं दिलं.
तर हे जागेने आपल्याला संकेत देऊन दिले. हे जागा, हे जे तापड जागा आहे थोडी, म्हणजे लवकरच फुल जळले. हे बघा, इथे पाणी पाहिजे आपल्याला. जे गाडी दिसते ना आपली, हे बघा आपली टू व्हीलर उभी आहे इथे. या टू व्हीलरपासून अशी ल सीधी पट्टी आणि वर तो थोडा हिरवा आहे. अर्ध्या वावरात पाणी पाहिजे आपल्याला आणि अर्ध्या वावरात पाणी नसलं तरी होऊन जाते, पण ते दहा दिवसात तिथंही कलर मारतो. म्हणून मी पूर्ण आता एक सोय पाणी देत आहे, दोन ते अडीच तासाची शिफ्ट. तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाणी दिलं की नाही दिलं, की सुरुवात केली की नाही केली. तर मी आता सुरुवात करणार आहे उद्यापासून. तर उद्या भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.